नमस्कार मित्रांनो, माझं नाव निखिल माने आहे आणि आज मी घेऊन आलेलो आहे तुमच्यासाठी हे तुरीचे शेंडे कापायची मशीन. ह्या मशीनीने तुम्ही बारीक बारीक गवत पण काढू शकता. हे मशीन खूप पॉवरफुल आहे. हे बघा, ह्याचा आवाज ऐकू शकता तुम्ही. खूप पॉवरफुल हे मशीन आहे. याच्यानं तुम्ही बारीक गवत पण काढू शकता आणि तुरीचे शेंडे पण काढू शकता. जर तुम्हाला पाहिजे असेल तर मला फोन करा, नाही तर व्हॉट्सअपला मेसेज करा. मी माझा नंबर देतो तुम्हाला. हे बघा, हे बघा किती पॉवरफुल आहे मशीन. हे बघा, चट पूर्ण बारीक. याच्यानं तुम्ही अंगठ्या एवढं काँग्रेस पण काढू शकता आणि याच्यानं गोल ब्लेड लावला ना तर झाड पण कापू शकता. बारीक छोटेवाले जे झाडं राहतात ना ते काढू शकता. खूप पॉवरफुल मशीन आहे हे. तुम्हाला पाहिजे असेल तर मला संपर्क करा, नाही तर व्हॉट्सअपला मेसेज करा. मी माझा नंबर देतो खाली. हे बघा, खूप पॉवरफुल आहे मशीन हे. हे बघा, हे बघा, निघालं बघा. हे फवाऱ्यावरती ऑपरेट होणारे इलेक्ट्रिकल मशीन आहे. 12 वेटची मोटर आहे आणि पूर्ण दिवसभर चालेल.